नमस्कार. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ चरित्र सारामृत यामध्ये आपण आज बघणार आहोत अध्याय क्रमांक 7. अक्कलकोटच्या राजेसाहेबांना श्री स्वामी विषयी विलक्षण भक्ती होती. ते नित्य स्वामी सेवेत मग्न असत. राजेसाहेब धार्मिक वृत्तीचे होते आणि वेदांत श्रवणाविषयी आवड होती आणि आस्था होती. या कारणामुळे त्यांना होळकरसारख्या विद्वान शास्त्री वे. बोबांनी वेदपाठ मार्गदर्शक म्हणून वेतनावर ठेवले होते. सकाळी त्यांना मुंबईस वेदांतावर जाहीर व्याख्यान करण्यास विष्णुबुवा ब्रह्मचारी या बराच बोलावलं होतं. परप्रांतीकांची वारीवर होऊन त्यांनी हिंदू धर्माविषयी प्रभावी भाषणे करून जनसमुदायात रुची उत्पन्न केली होती. त्यांची अक्कलकोटपर्यंत येऊन पोचली होती. राजेसाहेबांनी त्यांना आमंत्रित केले. विष्णुबुवा अक्कलकोटास आले आणि राजवाड्यामध्ये वेदांत प्रवचन व व्याख्यान देण्यास प्रारंभ केला. त्यांचे अभ्यास विवेक ऐकून सर्वजण आनंदित. या विष्णुबुवांनी पुढे श्री स्वामी समर्थांची भेट घेतली. मात्र स्वामींविषयी ते भोंगी साधू असावेत या भावनेने फारसे स्वास्थ्य दाखवले नाही. त्यांच्या मनात श्री स्वामींविषयी अवतारत्वाबद्दल विकल्प आला. त्याच रात्री त्यांच्या स्वप्नामध्ये असंख्य महाविषारी विंचू आपल्याला दंश करण्यासाठी येत असल्याचे दृश्य दिसले आणि भयाने त्यांची बोबडी वळली. दुसऱ्या दिवशी विष्णुबुवांची भेट श्री स्वामींशी झाली असता स्वामींनी हसून त्यांना रात्री पडलेल्या स्वप्नाची आठवण करून दिली. श्री स्वामींचे अंतर्हितत्व जाणून विष्णुबुवांना पश्चात्ताप झाला आणि ते श्री स्वामीचरणी शरण गेले. अभिमानरहित झालेले विष्णुबुवा पुढे श्री स्वामी कृपेने ब्रह्मपदी आरूढ होण्यास योग्य ठरले. अध्याय क्रमांक 7. मागील अध्यायामध्ये श्री स्वामींनी विष्णुबुवा ब्रह्मचारी यांच्या वृथा अभिमानाने आपले अभिमान हरण केले याविषयी कथा सांगण्यात आलेली आहे. या अध्यायामध्ये शंकरराव राजेसाहेब बहादूर यांची कथा वर्णन केलेली आहे. अक्कलकोटची जनता श्री स्वामीचरणी भक्तीस लागली. त्याचप्रमाणे आजूबाजूचे अन्य पंथातीलही मंडळी श्री स्वामींच्या भक्तीस लागली. तत्कालीन सरकारमध्ये राजवटीचे दप्तर असलेले संपन्न सुखी असे शंकरराव राजेराय बहादूर ब्रह्मसंबंधाच्या दत्तामुळे यती होते. पूर्वयोगीमुळे झालेले संबंध बोधलेले त्यांचे जगणे मुश्किल झाले. 6 लाखाची जहागिरी तसेच सर्व प्रकारच्या सुख अनुकूल असतानादेखील दुःखी असलेले शंकरराव संवेदनेतून मुक्त होण्यासाठी बरेच द्रव्य खर्च केले. अनेक अन्नदान, ब्राह्मण संतर्पण केले, दानधर्म केले, तरीदेखील फायदा झाला नाही. उलट शरीर काळवंडले, शरीराची व्यथा उद्भवली, मनाची तळमळ आणि घालमेल दिवसागणिक वाढू लागली होती. नियतीने लिहिलेले पूर्वसंचित दूर करणारा सत्पुरुष भेटला आणि या व्यथेतून आपली मुक्तता होईल का या विचाराने शंकरराव गाणगापुरास गेले आणि तेथे अहोरात्र दत्तसेवा करू लागले. 3 महिन्यांपासून अधिक काळ झाला. सेवा झाल्यानंतर एक रात्री त्यांना अक्कलकोटास जाऊन श्री स्वामी सेवा करावी असा दृष्टांत झाला. शंकररावांना श्री स्वामींविषयी फारशी माहिती नसल्याने ते अक्कलकोटास न जाता गाणगापुरास थांबले आणि पुन्हा एकदा त्यांना अक्कलकोटास जावे हा दृष्टांत झाला. या कारणाने शंकरराव राजेराय बहादूर गाणगापुराहून निघाले आणि अक्कलकोटास येऊन पोचले. अध्याय 9वा. शंकरराव राजे बहादूर पत्नीसह अक्कलकोट येथे आले. अक्कलकोटास येत असत. अनेक भक्त आपापले मनोरथ पूर्ण व्हावे या हेतूने श्री स्वामी दर्शनास येत असत. ब्राह्मणाचे चारही वर्णाचे, पारशी, यवनादी विविध जातीधर्माचे भक्त श्री स्वामींच्या दर्शनासाठी येत असल्यामुळे अक्कलकोटमध्ये कायम गर्दी उसळलेली असायची. परिसर अक्षरशः जत्रेचे स्वरूप झालेले असे. येथे गर्दी आपल्याला स्वामी दर्शन कसे घडावे या विचारात असलेले शंकररावांची भेट सुंदराबाई सेवेकरणीस झाली. सुंदराबाई लोभी वृत्तीची होती. शंकररावांनी सुंदराबाईच्या कानावर त्यांची अडचण व व्यथा घातली. तेव्हा सुंदराबाईंनी श्रीस्वामी दर्शनाची खात्री योग जुळवून आणण्यासाठी 2000 रुपयांची मागणी केली. शंकरराव त्यास कबूल झाले. सांगितल्यानुसार सुंदराबाईंनी श्रीस्वामींची शंकररावांसोबत भेट घडवली. श्रीस्वामी त्यावेळी शेख नूरबाबाच्या दर्ग्यात होते. तेथे एका कबरीमध्ये छाटी टाकून ते निजले व आम्ही तुमचे मरण चुकवले. त्यानंतर शंकररावांनी तिथे बरेचसे अन्नदान केले. फकीरांना खाना दिला.